आणि नमस्कार सगळ्यांना. तर या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही घरी बघितलं होतं की आम्ही म्हणालो की डीमार्टला निघालो आम्ही मसाल्याची डिलिव्हरी देऊन. तर फायनली आम्ही निघालेलो आहोत आणि हा आहे माझा नवरा कम ड्रायव्हर. तर
ड्रायव्हरच बोलतो डायरेक्ट.
अरे म्हणजे प्रेमाचा driver आहे.
तू पहिले कमी हलव जना.
जदा कचा हदवू कमी.
अरे स्पीड ब्रेकर आहे तिकडे यार.
हां, तर आम्ही आता निघालेलो आहोत डीमार्टला आणि आज माझा नवरा मला नेणार आहे जेवायला बाहेर. तर आम्ही खूप दिवसापासून असं म्हणतोय की एक असं छानशा टेस्टी अशा कोकणी रेस्टॉरंटमध्ये जेवायचं आहे, ज्याच्यामध्ये मला अशी मस्त फिश थाळी खायची आहे. तर तो मुहूर्त येत नाही आहे किती दिवसापासून. तर बघू आज तरी येईल का, बघूया.
येणार.
मग त्याच्या एक्सप्रेशनवरून असं जरा पण वाटत नाहीये की आज तरी येईल, पण ठीक आहे, बघूया.
येणार. सगळं मिळणार तुम्हाला.
आता आम्ही आधी डीमार्टला पोहोचतो, तिकडे थोडी शॉपिंग करतो.
नाही ना, पहिले कल्याणला जाणार आणि मग येताना.
हां, सॉरी, पहिले कल्याणला जाणार आहे आणि मग येताना डीमार्टला.
आईला स्पीड ब्रेकर आणि खड्डे असेल ना यार, कंटाळा येतो कधी कधी गाडी <laughs> अशी धनधन धनधन.
खे खे, चला.
कसं ते वाचन.
नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि लास्ट व्लॉगमध्ये जसं तुम्ही बघितलं होतं, आम्ही व्लॉग संपवला होता घरीच, इकडेच. मी मसाल्याचं पॅकिंग करत होती आणि आम्ही म्हणालो की आम्ही डीमार्टला निघतो आणि नेक्स्ट व्लॉग डीमार्टचा कंटिन्यू करतो. पण आम्ही खाली गेलो, गाडीमध्ये बसलो, गाडीमध्ये शॉर्ट पण घेतला, पण आम्ही डीमार्टला गेलो नाही, कारण आम्ही आधी कल्याणला गेलो तर तिथे आम्हाला वेळ झाला. मग आम्ही असं डिसाईड केलं की घरी येताना जाऊ. पण घरी येताना पण आम्ही नंतर म्हटलं थोडा वेळ थांबू आणि 10 वाजता निघालो तिथून, 10 सव्वा झालं, त्याच्यामुळे डीमार्टला काही जाता नाही आलं. आज सकाळी, आज पण सुट्टीच होती, मग आज सकाळी आमचा नाश्ता वगैरे झाला आणि त्यानंतर आम्ही दुपारी डीमार्टला जाऊन आलो. तर डीमार्टचं सगळं सामान असंच राहिलं आहे, कारण आम्हाला येता येता 3:30 झाले. कारण शॉपिंग जास्त नाही केली, पण जी कपड्यांची शॉपिंग केली त्याच्या डिसाईड करण्यामध्ये एवढा टाईम घालवला, म्हणजे अशी मनसोक्त टाईम दिला डीमार्टवाल्यांना. <laughs> 2-3 महिने गेलो नव्हतो तर. तर शरदनी एक शर्ट घेतला, तर त्याची क्लिप पण त्याने बनवलेली आहे आतमध्ये ट्रायल रूममध्ये. त्याने शर्ट घेतला आणि मी 2 कुर्ते घेतले, तर ते पण मी दाखवेन तुम्हाला. आणि घरातलं सामान, अशी आमची शॉपिंग झालेली आहे.
घरी आलो, जेवलो आणि त्याच्यानंतर सामान लावण्याच्या आधी आता आज आहे होळीचा दिवस, तर त्यासाठी स्पेशल तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, नैवेद्यासाठी स्पेशल पदार्थ जो मी बनवणार आहे तो म्हणजे पुरणपोळी. तर पुरणपोळीचं सारण बनवायची तयारी करते आहे. चणा डाळ भिजवून ठेवलेली आहे, पण जे पीठ आहे ते मी मळून घेते, कारण ते थोडं एखाद तास राहिलं तर ते चांगलं छान फुलतं म्हणून. तर आता मी पीठ मळण्यासाठी इथे आणलं आहे आणि ब्लॉगला सुरुवात केलेली आहे.
आणि तुझ्या जे मागे जे पिशवीमध्ये काय लपवलं ते दाखव जरा.
लपवलं नाही आहे ॲक्च्युली, ते ठेवलं आहे काल पण आणून असंच, कारण ते बंद ठेवलं तर पुन्हा उबसतील. आणि या वर्षीचे सर्वात पहिले आंबे आमच्याकडे आलेले आहेत आणि ते आलेले आहेत कच्चे, म्हणजे तयार होत आहेत ते.
पण ते कच्चे आहेत सध्या. हा म्हणजे आम्ही थोडे आणले, बाकीचे कल्याणला आहेत.
हां, आणि ही भेट आम्हाला मिळालेली आहे थेट मोंडेवाडीकडून.
आणि नाणार बनला
हां, तर म्हणजेच माझ्या सिस्टर इन लॉच्या, माझ्या नंडेच्या सासरे, जे जिच्या गावी आम्ही म्हणजे जिच्या घरी आम्ही गेलेलो तेव्हा ब्लॉग बनवला होता, तर ते काका आले होते, म्हणजे तिचे सासरे.
गावी हो.
तर त्यांनी आम्हाला फणस आणि आंबे आणि छोटे असे आवळे ते आणून दिले. तर आता आवळे तर आई त्याचं करवंद की आवळे, सॉरी करवंद आणलेली, सॉरी आवळे नाही दिले, करवंद दिली छोटे.
करवंद पण आणली होती तू घेतली. हा आवळे दिलेच नाहीयेत.
त्याचं आई लोणचं करणार आहे, तर ते दाखवीन.
लोणचं बनवणार.
जर मी त्यांना सांगून ठेवीन की बनवताना आधी मला सांगा, तर तुमच्यासोबत मे बी रेसिपी शेअर करीन, जर मला त्याच वेळेस वेळ असेल ज्या दिवशी त्या बनवणार आहेत त्यावेळेस तर. ओके. आणि पुरणपोळी बनण्याचं म्हणजे पुरणपोळीमध्ये मास्टर शेफ बोईसरची मम्मी, कल्याणची मम्मी, दोघी पण. पण मी थोडा थोडा प्रयत्न करीन. मी लॉकडाऊनमध्ये म्हणजे आमचा चॅनल नव्हता तेव्हा मी फर्स्ट टाईम म्हणजे लग्नानंतर आम्ही इकडे दोघंच राहत होतो, त्याच्यानंतरच्या वर्षी लॉकडाऊनमध्ये तिकडे गेलो आणि तेव्हा मी पुरणपोळी बनवलेली, पण ती शरदला आवडलेली की नाही म्हणजे मला काय त्याने जेन्युइन रिप्लाय अजून मला खरा रिप्लाय कळला नाही. तेव्हा तर तो बोलला की हा छान आहे, पण माहिती नाही त्याला आवडलेली. हा आता माझा 4 वर्षानंतरचा दुसरा प्रयत्न. कसं वाटतं तुला फॉर <laughs>
आता बघा मला कसं वाटतं ते मी टेस्ट केल्यावर सांगणार, ठीक आहे.
एक्सपेरिमेंटल मॉडेल?
फर्स्ट टाइम थोडी, हा ते पहिल्यांदा ट्राय करते होतं ना मागे पुढे, आता सेकंड अटेम्प्ट आहे. तर आता खरं सांगू तर मी आज खूप मस्त आराम केला. आणि दुसरी गोष्ट, मी आता IPL match, आता IPL season चालू झाला आहे, आता मुंबई इंडियन्सची मॅच आहे, ती मला बघायची, ठीक आहे. तर ती आता मी बघीन. बाकी मी घरच्या अवतारामध्येच बसतोय, बाकी काय असं करण्यासारखं काय नाही आता.
आणि ॲक्च्युअलमध्ये हा आराम, सॉरी, हा आराम असा गरजेचा होता, कारण त्याचं जे एकदम स्केड्यूल जे असतं ते एकदम एक्झॉस्ट होऊन जात होतं.
एक्झॉस्ट.
आता एकदम मस्त आराम करून रिफ्रेश झालेलं आहे.
हा, आणि हो, एक कमेंट वाचला, तुम्ही रेग्युलर ब्लॉग नाही टाकत. रेग्युलर तर मी ब्लॉग नाही टाकत, पण टायमिंग सेम आहे.
नाहीच टाकत, पण टायमिंग मी ॲक्च्युली रिप्लाय केलाय त्या ताईंना.
2 वाजताचा, 2च्या आसपास टाकतो.
हां, 2 वाजताच.
कधी टाकतो ते याचं काय गॅरंटी नाही.
हो
प्रयत्न करू. आता कृतिका बोलते ती करणार आहे कंटिन्यू, तर I होप सो ती करेल.
हो, बघू.
त्याचं काय मी अशॉरिटी नाही देऊ शकत, <laughs> पण ठीक आहे, मी ट्राय करू.
येस.
आता ही रेसिपी तुम्हाला दाखवतो मी, ठीक आहे.
हां, रेसिपी म्हणजे मी ॲज अ मास्टर शेफ म्हणून रेसिपी नाही शेअर करत आहे.
चला,
माझ्या काही त्रुटी असतील त्या तुम्ही मला नक्कीच करेक्ट करून सांगू शकता.
ह्याच्यामध्ये काय मैदा आणि
2 वाटी मैदा आणि 1 वाटी कणिक म्हणजे गव्हाचं पीठ, अगदी थोडंच घेतलंय.
हे सेम सेम का कलर दिसतोय?
हो, थोडंसं.
ओके, नाही असं ओके, ठीक आहे.
हे मैदा नाही, लाईट्समुळे दिसत असेल तुम्हाला.
आणि हळद.
मैदा जास्त आणि थोडं कणिक. आता काही लोक फक्त मैदा वापरतात, पण मी थोडं कणिक वापरलंय. चवीपुरतं थोडंसं मीठ आणि हळद.
ओके, ठीक आहे.
ओके, आता तुम्ही हळद पण वापरत नसाल असाल, प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी आहे. तर मी आता हे मळून घेणार आहे, चांगलं ठेवणार आहे व्यवस्थित, म्हणजे माझं पुरण होईपर्यंत ॲटलिस्ट पाऊण 1 तास तरी हे राहील.
आणि सगळ्यांना परत एकदा हॅपी होली.
अरे हो, मी स्टार्टिंगला तेच म्हणणार होती, पण ते राहून गेलं म्हणायचं.
पण ती विसरली.
तर आज जो होळीचा दिवस आहे, खूप छान सणाचा, तर सगळ्यांना आमच्या दोघांकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि तुमची लाईफ एकदम कलरफुल, मस्त.
कलरफुल होऊ देत आणि जे पण काही काय म्हणतात ते वाईट दुष्ट आहे ते तुमच्या जीवनातून त्या होळीबरोबर नष्ट होऊ देत आणि भरभराटीचं आयुष्य मिळू देत सगळ्यांना.
हो, आम्ही एक शॉर्ट घेऊ आता, खाली जाणार आहे. 8:30ला आहे आमच्या इकडे.
हां, म्हणजे 8चा टाईम दिला, पण 8ला तर नाही चालू होणार, 8:30 8:45 पर्यंत जाऊ आम्ही नैवेद्य आणि पाया पडायला.
आणि उद्या आहे DJ खाली वॉटर टँकर, ते तर
जे आम्ही म्हणजे दोघं पण काय म्हणतात ते not eligible person आहेत.
जात नाही.
<laughs> आम्ही घरी बसणार <laughs> आणि जात नाहीत आम्ही म्हणजे जास्त.
not एलिजिबल आहे, आम्ही नाही जाणार. ठीक आहे, तू मिक्स केलंस.
हो,
ह्याच्यात किती पुरणपोळ्या होती कृतिका आता आपल्या? 2, 3?
2-3 म्हणजे माझा विचार तर आहे की ॲटलिस्ट 5 तरी करेन, कारण कसं आता आम्ही दोघेच आहोत, तर अगदीच करून ठेवून काय करू मी.
चला, तुम्ही आता याच मिनिटमध्ये कमेंट करून सांगा ह्या एवढ्याशा पिठामध्ये किती पुरणपोळ्या बनतील. चला, लेट्स.
<laughs> पुढचा व्हिडिओ न बघता पण मी होऊ शकतात, कोणी कमेंट तर करतील, पण मी तेवढा पुरणपोळ्या बनवणार पण नाहीये. बनवणार मी 5च.
पण ह्याच्यामध्ये 5 झाल्या पण पाहिजेत ना.
ऑब्व्हियसली होणार ना.
Let's see. मला पण आता गेस करायचं आहे. माझ्या मनाने मॅक्सिमम 4 एक होतील, 4 होतील, 5, 4 मी सांगतोय, एक वर खाली अराउंड.
ए होणार होणार होणार. ठीक आहे, चल बघूया.
चला ठीक आहे. आणि हो, काल आम्ही निशांकडे पण गेलो होतो, तर काकीने आम्हाला काय दिलं होतं, ते कुठे गेला डब्बा?
अरे हो, कोथिंबीर वडी दिलेली काकी, मी थोडी घरी दिली, म्हणजे कल्याणला ठेवली डब्यातली, आणि थोडी आम्ही, कारण आम्ही काल काय केलं होतं, मच्छीचा वार होता, तर <laughs> आम्ही मच्छीचं जेवण होतं घरी, त्याच्यामुळे काय ती कोथिंबीर वडी खाल्ली नाही गेली.
हां हां,
मग आम्ही थोडं आमच्यासाठी घरी घेऊन आलो, तर ती आता मी शॅलो फ्राय करणार आहे.
मग तू आज शॅलो फ्राय करून दे मला ती.
येस,
आणि हो, मी अजून एक गोष्ट तुम्हाला डीमार्ट बघा, तुम्हाला माहिती आहे, लहानपणी आपण ते पेप्सी खायचो ना, म्हणजे खायचो का पियायचो, मी तर खायचोच ॲक्च्युली तिला अशी. तर ती यायची ना 1 रुपयाला 2 रुपयाला दुधाची. तर ते आता तुम्हाला माहिती आहे, लास्ट इयर शार्क टँक तुम्ही जर बघितलं असेल तर ते पॉप्स करून एक कंपनी, ते मोठ्या अशा मोठ्या लांबलचक अशा त्या पेप्सीच्या पॅकेज.
आम्ही तर आठाण्यावाली खायचो.
तर मी आज डीमार्टमध्ये 99 रुपीजला मला मिळाले. मी तुम्हाला दाखवते ते, तुम्ही ट्राय केली का? मी फर्स्ट टाइम ट्राय करतोय, पण त्याच्यावर भरपूर फ्लेवर आहेत. 10 ॲक्च्युली 10 पीस आहेत त्याच्यामध्ये. एकदा मी तुम्हाला दाखवतो थांबा जरा. हे सुपर डुपर, मी मग अशी पॉप्स बोललो, पण ॲक्च्युली काहीतरी मी शार्क टँकमध्ये असं पॉप्स म्हणूनच काहीतरी आलं होतं, मला आता माझ्या लक्षात येत नाही. पण ह्यांना शार्क टँकमध्ये यांनी इन्व्हेस्टमेंट केली होती. आणि
का पण हे तर आधीपासून आहे, म्हणजे लहानपणापासून मिळतात या पेप्स्या.
पण हे थोडंसं काय बोलतात हेल्दी असं काहीतरी made in I don't know, ते असे बोलले होते आणि त्यांना इन्व्हेस्टमेंट पण मिळाली होती. तर let's see, आम्ही तुला हा घे कलर, हे 10 पीस आहेत, पण अजूनपर्यंत ते कडक झालेच नाहीत.
आमचं तर अख्खं लहानपण. त्याच्यात वेगळे वेगळे फ्लेवर आहेत.
10 फ्लेवर.
लाईम अँड लेमनी फ्लेवर आहे हा.
आणि हा कुठला आहे, एक minute, this is berry blast. तर आम्ही ट्राय करू आणि मग तुम्हाला सांगू.
पण हे दुपारपासून आम्ही फ्रीझरमध्ये ठेवतोय, त्याचं काय वेगळी आहे का?
कडक झालाच नाही तो ना अजून.
Keep in a cool and dry place.
हा ठीक आहे, दे तोपर्यंत रात्रीपर्यंत होतील ते sure.
Keep in a cool and dry place. <laughs>
ठीक आहे, चल आता हिचं अरे झालं पण
हा माझे म्हणून झालेलं आहे. थोडं मी तेल लावणार आहे आता ह्याला.
बघा, आता पण गेस करून सांगू शकता 5 बनतील का?
<laughs> एक,
थांब बघू, काढ बघू जरा. 6 नको बनवू दे, पोपट माझा. ए तू ए भाई, मी बोला भाई तू छोटा करशील ना, असं नाही करायचं, जमत नाही, चिटिंग नाही करणार.
अरे थोडं पाहिजे ना तेवढा.
2 ही करणार ॲडजस्टमेंट, मग ॲडजस्टमेंट करण्यामध्ये हुशार आहे ती.
मी छोट्याच बनवणार आहे तसं पण मला मोठ्या जमणार नाहीये.
आहे ना. ओ छोटीशी बायको, छोटे छोटे नको बनवू, तुझा नवरा मोठासा आहे.
छोटीशी बायको छोटीशीच बनव. हे घे, चल बनवला घे, बस 5 झालं.
हे बघ, अच्छा मानला पाहिजे. बनेगी तू सीए, बनेगी बनेगी बाय, एडजस्टमेंट बॅलन्स शीट सब बरोबर करती तू करेगी.
हे बघ दोन मोठ्या. पता है मुझे, लेकिन टाइम नहीं पता है, बस उतना ही है.
मग तू सीए झाल्यावरती ती बाहेर पार्टी लावशील का? सीए कृतिका, मग इथे ओके, म्हणजे बंगला घेणार आहेस का?
कशाला इकडे कशाला? हो मग बंगला घेईन
इथेच इथेच राहायचं आणि इथेच मजा करायची डोंगरामध्ये.
डोंगरामध्ये.
डोंगर सोडून जायचं नाही आपल्याला कुठे.
तर आता मी ह्याच्यात थोडंसं तेल टाकते.
पहिला परत मिक्स केलंस म्हणजे तुला कळालं, तुला बघायचं होतं की 5 बनतात का?
हा म्हणजे ते ठेवायचंय. नाही तूच सांगितलं ना, बघ हा चेक करत.
ओके, तू चेक करत होतीस का?
तर तेल लावते थोडं आणि मग ठेवते.
ठीक आहे.
आणि मग आपला पुरणाची तयारी.
आणि पुरणची तयारी.
तर पुरणाच्या तयारीसाठी मी सकाळी जेव्हा बैठकीवरून आली तेव्हा चणा डाळ धुवून भिजत ठेवलेली. आता काही लोक धुवून डायरेक्ट पण शिजवतात असं ऐकलंय मी, पण मी थोडी भिजवली म्हणजे थोडी लवकर शिजेल.
ठीक आहे,
चलो let's go,
let's go.
कारण मला आज साडी पण नेसायची खाली जायला, तर मला टाइम पाहिजे थोडा.
तर आता ही जी मी चणा डाळ भिजत ठेवलेली ती आता शिजवून घेणार आहे. तर टोपात पाणी घेतलं आहे आणि तेल टाकणार आहे आणि यात थोडी हळद. तर यामध्ये मी तेल आणि थोडी हळद अजून टाकली आहे आणि आता हे शिजवणार आहे. झाकण ठेवते ह्याच्यावरती आणि थोडी उकळ येऊ द्यायची. तर माझी अशा पद्धतीने ही डाळ शिजवून झालेली आहे. आता मी पुरणाची तयारी करायला घेते. पाणी काढून टाकलेलं आहे ह्यातलं आणि डाळ वेगळी केलेली आहे शिजवून. आता यात मी गूळ टाकणार आहे आणि शिजवणार आहे थोडं. तर फायनली माझं पुरण हे बनवून झालेलं आहे आणि मी जाळीमध्ये ते मळून पण घेतलेलं आहे. मी एकदम काय बोलतात ते महत्त्वाचा टास्क आता.
आणि लाटायचा आमच्या.
तर फायनली माझी पुरणपोळी पहिली झालेली आहे आणि मी अशी ही टाकते.
ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही असा. तो कलर थोडासा डार्क वाटतो ना, पण ते टेस्टी पण लागेल त्याच्यामुळे.
या या बघूया, let's see.
गावठी गोड थोडं म्हणजे असं याच्यामध्ये अजून अजून थोडंसं ह्याला काय बोलतो त्याला, चिटक चिटक नाही आलं असं चिटकल्यासारखं.
चिकट आहे असं नाही,
हां, म्हणजे ह्याला अजून थोडं फाईन नाही करता येणार का? जस्ट विचारतोय, पण मला आयडिया नाही आहे. माझं काय काय काम आहे, माझं तर खायचं काम आहे.
तेच करणार तू.
तर याच नोटवरती हा छोटासा ब्लॉग मी इथे संपवतो. खाली गेलो होतो, तुम्ही थोडे शॉर्ट्स बघितले, थोडे कलर पण लावला, मित्र भेटले खूप दिवसानंतर. लोक विचारतात मला इथे असतो का कल्याणला असतो, तर त्यांना सांगितलं नाही मी इथेच असतो. <laughs> ॲक्च्युली मी कोणाला भेटतच नाही, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होता. तर परत एकदा हॅपी होली तुम्हाला सगळ्यांना. I hope तुमच्या सगळे जे ड्रीम्स आहेत, विशेष आहेत, ते कंप्लीट होतील. आणि आता आम्हाला लागली जोराची भूक, तर आम्ही आता जेवतो आणि लवकर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जर उद्या मी खाली गेलो बाय एनी चान्स खेळायला तर करीन शूट, नाहीतर मग डायरेक्ट आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. चला.